Beed जिल्ह्यातील गुंडगिरी मोडीत काढण्याचं काम सध्या वेगाने सुरू आहे. या अंतर्गत वाल्मिक कराडसह 4 टोळ्यांवर Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मकोका कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान मागील 5 महिन्यामध्ये 11 पोलिसांना निलंबित केलंय. त्यातील दोघांचे निलंबन 2 महिन्यातच मागे घेण्यात आलंय. तर 2 पोलीस अधिकाऱ्यांसह चौघांना बीडच्या पोलीस दलातून बडतर्फ करण्यात आलं. बीड पोलीस अधीक्षक कार्यालयातून ही माहिती प्रसिद्ध करण्यात आली आहे. बीड पोलीस अधीक्षकांकडून सुरू असलेल्या या कारवाईमध्ये परळीतील फड टोळीवर रविवारी मकोका कायद्यांतर्गत कारवाई करण्यात आली. रघुनाथ फड आणि इतर 7 ते 8 जणांनी 18 ऑक्टोबर 2023 रोजी सहदेव वाल्मिक सातभाई यांना अडवून मारहाण तसेच 2.25 लाख रुपये लुटले. या प्रकरणी रघुनाथ रामराव फडसह जगन्नाथ विक्रम फड, सुदीप रावसाहेब सोनवणे, बालाजी अंकुश दहिफळे सर्व राहणार परळी आणि विलास बालाजी गीते राहणार नंदागौळ तालुका परळी यांना अटक करण्यात आली. धनराज उर्फ राजेभाऊ फड आणि ज्ञानदेव उर्फ गोट्या गीते हे दोघे पसार आहेत. या टोळीने परळी आणि अंबाजोगाई परिसरात दहशत माजवली असून दोन्ही हद्दीत 10 गुन्हे केल्याचं उघडकीस आलंय. त्यातील 9 गुन्ह्यांची दखल न्यायालयाने घेतली आहे. या टोळीवर मकोका लावण्याचा प्रस्ताव 4 मे रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांच्याकडे पाठवला होता. त्यानुसार मकोका लावण्यास परवानगी दिल्याचं बीडच्या पोलीस विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलंय. यापूर्वी वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. खोक्या उर्फ सतीश भोसलेवरही मकोका कारवाई केली आहे. अन्य एका टोळीवरही मकोका लावण्यात आलाय. याशिवाय बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारल्यापासून नवनीत कावत यांनी मागील 5 महिन्यात 11 पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली होती. यामध्ये खोक्याला कारागृहाच्या आवारात विशेष सेवा सवलत दिल्याचा ठपका ठेवत विनोद सुरवसे आणि कैलास खटाणे या पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. मात्र नुकतेच या 2 कर्मचाऱ्यांचं निलंबन मागे घेतलंय. तर पोलीस निरीक्षक सुनील नागरगोजे आणि उपनिरीक्षक रणजित कासले यांना छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी बडतर्फ केली आहे. 2 शिपायांना पोलीस अधीक्षकांनी बडतर्फ केलंय.